नमस्कार फ्रेंड्स, आज मी तुम्हाला शिळ्या पोळींचा चुरा कसा करायचा ते दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करू आजच्या रेसिपीला. फ्रेंड्स, माझ्याकडे हे रात्रीच्या 3 पोळ्या आहेत. आपण शिळ्या पोळींचा चुरा बनवणार आहे. चला तर मग शिळ्या पोळींना मी काय काय घेतलेले ते तुम्हाला दाखवते. इथे बघू शकतात फ्रेंड्स, शेंगदाणे, लाल मिरची, लसूण, टोमॅटो, कांदे, कढीपत्ता आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपण इथे ना चपाती शिळ्या पोळींचा चुरा बनवणार आहे ना, त्याच्यामध्ये लाल मिरची आणि लसूण पण दळून घ्यायची. लसणाचे मी पूर्ण साल काढलेली नाही आहे, कारण याची चव आहे ना खूप सुंदर लागते. अर्धवट साल तशीच राहू दिलेली. चला तर मग बघूया. तर फ्रेंड्स, मी बघा या पोळ्यांचा चुरा करून घेतलेला आहे. इथं नॉर्मली पाण्याचा शिपका द्यायचा आहे तुम्हाला. याच्याने काय होतं की कुस्करा आहे ना थोडासा असा ओलसर लागतो, ड्राय होत नाही आणि खायला पण चविष्ट लागतो. मी इथे एका कढईमध्ये तेल तापत ठेवलेले आहे. तेल गरम झालं, मोहरी, जिरे, शेंगदाणे. इथं शेंगदाण्याचा थोडा कलर चेंज झाला की इथं कढीपत्ता टाकू. कढीपत्ता, कांदे, बघू शकता फ्रेंड्स, कांद्याला सुरुवात झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकणार आहोत. टोमॅटो टाकून 2 मिनटं परतून घ्यायचे आणि हळद. आता आपण जो पोळींचा चुरा करून ठेवलेला होता हा आपण जवळजवळ 2 मिनटं पाण्याचा शिपका देऊन भिजला आहे. आता हा टाकून घेऊ. चवीनुसार मीठ. मंद आचेवरती झाकण ठेवून 2 मिनटं आपण याला एक वाफ येऊ देऊ. तर फ्रेंड्स, झाकण ठेवून आपण 2 मिनटं या चुऱ्याला वाफ येऊ दिलेली आहे. आता इथे खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घेऊ. फ्रेंड्स, तर तुम्हाला ह्या शिळ्या पोळीचा चुरा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you guys for watching my channel.